हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर गवारीची भाजी सगळेजणच बनवतात, पण करण्याची पद्धती प्रत्येकाची वेगळी असते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने गवारीची मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, मी गवार घेतलेली आहे. तर गवारीचं टोक आपल्याला पुढचं आणि मागचं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गवारीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठे करू नका किंवा खूप जास्त बारीकसुद्धा करू नका. आपल्याला छान ही गवार निवडून घ्यायची आहे. तर चला व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी त्या पद्धतीने करा. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी गवार निवडून घेणार आहे. तर इथे पाहू शकता सगळी गवार निवडून झालेली आहे. गवार निवडल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 2 पाण्याने ही गवार स्वच्छ धुवून घेते. गवार धुतल्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातल्यानंतर तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये छोटी चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर त्याच चमच्याने आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि जिरे आणि मोहरी तेलामध्ये दोन्हीसुद्धा व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला जिरे मोहरी घालायची, म्हणजे लगेच तडतडल्या जाते. तर जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या टेचून घेतल्या होत्या. तर आपल्याला लसूण घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर लाल करून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की इथे मी मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आज आपण गवारीची भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, तो अगदी व्हिडिओच्या शेवटी घालायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदासुद्धा लाल झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता. तर आपल्याला कांद्यावरती घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो परतत असताना त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालते. तुम्ही कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहे. तर 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मसाले घातल्यानंतर कांद्यावरती आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला सगळे मसाले घातले ते सुद्धा अगदी व्यवस्थित परतवून घेतले आहे. त्यानंतर आपण जी गवार निवडून आणि स्वच्छ धुवून घेतली होती ती गवार घालायची आहे आणि सगळी मस्त अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. गवार घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मीठ घातलं की परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणताल की गवारीची भाजी आमच्याच पद्धतीने बनवलेली आहे, पण प्रत्येकाची पद्धती बनवण्याची वेगळी असते. तर एकदा माझ्या पद्धतीने करूनच पहा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे. तर गवार व्यवस्थित मिक्स केली की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर आपण गवारीमध्ये पाणी घातलेलं नाही आहे, जे ताटावरचं पाणी गरम होतं आणि खाली अशी वाफ सुटती तर तेच पाणी भाजीला सुटतं. तर पाहू शकता इथे झाकण ठेवल्यानंतर ताटावरचं पाणी गरम झालं होतं आणि ते गवारीच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. तर इथे मी एकदा झाकण काढून पाहिलेलं आहे, तर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडीशी गवार शिजायची बाकी होती, तर आपण परत हे झाकण ठेवून गवार शिजवून घेणार आहोत. तर इथे मी झाकण ठेवते आणि गवार शिजवून घेते. खूप जास्त वेळ लागत नाही, कारण आपण वाफेवरही गवार शिजवून घेतलेली आहे. पण वाफेवर गवार शिजवली त्यामुळे गवारीला भन्नाट अशी चव येते. तर चला त्यानंतर मी परत झाकण काढलेलं आहे आणि छान ही परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर गवार अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये महत्त्वाचा जिन्नस म्हणजे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचाच कूट वापरायचा आहे, त्यामुळे ह्या भाजीला अगदी छान अशी चव येते. तर शेंगदाण्याचा कूट घातला की आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त आपली गवार ही तयार झालेली आहे. शेंगदाण्याचा कूट घातला, मिक्स केलं की त्यावरती भरपूर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आहे की नाही गवार करण्याची पद्धत वेगळी, तर एकदा ह्या पद्धतीने करून पहा, कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर तुम्हालाही माझी आजची गवारीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.